नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया दिवसभरातील बुलेटिनचा वेगवान आढावा. राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू होण्यापूर्वी आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्य सरकारने अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. या माध्यमातून महाराष्ट्राच्या सर्व भागाला आणि सर्व घटकांना काही ना काही देण्याचा प्रयत्न होताना दिसत आहे. या बैठकीत राज्य सरकारने तब्बल एक्केचाळीस निर्णयांना मंजुरी दिली. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील अकृषी कर पूर्णपणे माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. तसेच मच्छीमार आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यासाठी देखील राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. राज्यातील गडकिल्ल्यांचे संवर्धन आणि सुशोभीकरण हा नेहमीच सामाजिक व राजकीय चर्चेचा विषय असतो. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला दिलेली विरासत म्हणजे हे गडकिल्ले आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांबद्दल प्रत्येकाच्या मनात आदराचं स्थान आहे. मात्र यापूर्वी काही किल्ल्यांवर मद्यपान, ड्रग्ज घेतल्याच्या घटना आढळून आल्या आहेत. आता शासनाने या कृत्याला कायदेशीर लगाम लावलाय. याबाबत सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी माहिती दिली आहे. गडकिल्ल्यांवर दारू, ड्रग्ज घेतल्यास यापुढे दोन वर्षाची शिक्षा व एक लाख रुपयांचा दंड आकारला जाईल, अशी माहिती मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. सध्या नवरात्रोत्सव सुरू असून पुढच्या महिन्यात दिवाळी सण येणार आहे. अशातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एनडीए सरकारने नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच रेल्वे कर्मचाऱ्यांना मोठी खुशखबर दिली आहे. काल पार पडलेल्या मोदी मंत्रिमंडळाच्या विशेष बैठकीत रेल्वे कर्मचाऱ्यांना अठ्ठ्याहत्तर दिवसांचा बोनस जाहीर केलाय. रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी दोन हजार एकोणतीस कोटी रुपयांच्या उत्पादकतेशी संबंधित बोनस योजनेला केंद्राने मंजुरी दिली आहे. सरकारच्या या निर्णयाचा फायदा जवळपास बारा लाख कर्मचाऱ्यांना होणार आहे. त्यामुळे रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी यंदाची दिवाळी एकदम दणक्यात साजरी होणार आहे. उत्तर प्रदेशच्या मिर्झापूर जिल्ह्यातून भीषण अपघात झाल्याची बातमी समोर आली. काल रात्री उशिरा जीटी रोडवरील कटका गावाजवळ ट्रकच्या धडकेत दहा जणांचा मृत्यू झालाय. या ट्रकने भदोही जिल्ह्यातून बनारसला जाणाऱ्या ट्रकला मागून धडक दिली. जोरदार झालेल्या धडकेमुळे या अपघातात दहा जणांचा मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी झालेत. बॉलिवूडचा लोकप्रिय अभिनेता गोविंदाच्या पायाला मंगळवारी राहत्या घरात गोळी लागली होती. यानंतर मुंबईच्या क्रिटिकेअर रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी गोविंदाच्या पायावर शस्त्रक्रिया करून गोळी काढली. त्यानंतर आता तीन दिवसांनी गोविंदाला रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलाय. रुग्णालयातून बाहेर पडल्यानंतर गोविंदा म्हणाला, मी बरा व्हावा म्हणून अनेक ठिकाणी पूजा अर्चा करण्यात आली. लोकांनी आशीर्वाद दिले, त्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही माझी विचारपूस केली, त्यांचेही आभार व्यक्त करतो. ज्यांनी ज्यांनी माझ्या प्रकृतीविषयी चिंता व्यक्त केली त्या सर्वांचे धन्यवाद मानतो. सर्वांच्या कृपेने मी आता सुखरूप आहे, असं गोविंदाने बाहेर पडताच आभार व्यक्त केले आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.